आता खऱ्या अर्थाने आपल्या या लेखकांच्या कार्यशाळेला सुरुवात होते. कार्यशाळेचं हे पहिलं सत्र आहे. पहिल्या सत्राचं मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत. काय परिचय करून देऊ मला कळत नाहीये. असा झाडीपट्टीमध्ये म्हणजे गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात असा कोणीच नसेल ज्यांनी भूक नाटक पाहिलं नसेल. भूक नाटकाचे लेखक डॉक्टर Premkumar Khobragade सर हे मंचकावर येतील, डायसकडे येतील आणि आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
झाडीपट्टी लेखक असोसिएशनच्या या लेखन कार्यशाळेसाठी, लेखकांच्या कार्यशाळेसाठी ज्या आराध्य दैवतांची आपण या ठिकाणी विधिवत पूजा केली त्यांना विनम्र अभिवादन. या विचारमंचावर उपस्थित असलेल्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर खुणे साहेब, सोबतच ज्यांचं ऐकण्यासाठी आपण इथे बसलेला आहात ते डॉक्टर पावडे साहेब आणि सुक्रे साहेब, सोबतच ज्यांच्या नाटकाने झाडीपट्टीमध्ये एक वेगळा विचार करायला भाग पाडलं ते आदरणीय प्राचार्य सदानंद बोरकर सर. या झाडीपट्टीमध्ये मी प्रवेश करत असताना अनेक ज्येष्ठ लेखक इथे आहेत, ज्यामध्ये किशोर मेश्राम, संजय ठवरे, सिद्धार्थ गोवर्धन चुडाराम बल्लारपुरेंसारखे अनेक नावं किती घ्यायची, व्ही दिलीप कुमार साहेब, यापैकी अनेक लेखकांच्या नाटकांमध्ये मी सुरुवातीला काम केलेलं आहे. हे सर्व ज्येष्ठ लेखक मंडळी, नाट्य परिनिरीक्षण मंडळाचे सर्व सदस्यगण जे या ठिकाणी बसलेले आहेत, तराड साहेब आहेत, गेडाम साहेब आहेत, बोरकर सर, आणि या झाडीपट्टी असोसिएशनच्या संपूर्ण कार्यकारिणीतील अध्यक्ष, कोषाध्यक्ष, त्यांचे महासचिव आणि संपूर्ण कार्यकारिणी ज्यांनी अत्यंत मेहनतीने हा गाडा इथपर्यंत आणलेला आहे. आणि यासाठी आपण सगळेजण उत्तम लेखक असतानाही कोणाचं तरी ऐकण्यासाठी बसलेले आहात, म्हणून आपणा सर्वांचं सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानतो, कारण मीही आपल्यातीलच आहे, फक्त स्थान थोडंसं बदललं, इकडून इकडे आलो, बस काहीच फरक नाही, तुमच्यातलाच मी आहे. या लेखक असोसिएशनच्या गेल्या एक वर्षातील म्हणजे 8-9 महिन्यातील घडामोडींचा मी एक साक्षीदार आहे. माझ्या बऱ्याच रविवारला वेगवेगळ्या ठिकाणी तारखा फिक्स राहत असल्यामुळे मला बरेचदा मीटिंगला येता येत नाही किंवा आलो नाही, आणि तरीही असोसिएशनच्या सभासदांनी मला इथं वक्ता म्हणून बोलण्याची, मार्गदर्शक म्हणून बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, म्हणून त्यांचं प्रथमतः आभार. खूप जास्त वेळ घेणार नाही कारण वेळेची फार मर्यादा आहे. 26 नोव्हेंबर 2006 रोजी झाडीपट्टी रंगभूमी दिनानिमित्त झाडीपट्टी रंगभूमी काल, आज आणि उद्या या नावाचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं निवेदन प्रकाशित झालं होतं, प्रसिद्ध झालेलं होतं निवेदनाच्या स्वरूपात. आणि त्यानंतर मला बऱ्यापैकी लोकांचे फोन यायला लागले, सर निवेदनासंदर्भात झाडीपट्टीच्या बद्दल तुम्ही खूप चांगली माहिती दिलीत वगैरे. अर्थात झाडीपट्टीची माहिती मलाही पूर्वी नव्हती, परंतु मुळात संशोधनाचा पिंड असेल तर संशोधन करता येते, त्यामध्ये बऱ्यापैकी मग आधीच्या काळामध्ये जाऊन पूर्वी नाटकं कशी व्हायची, दंडार कशी व्हायची, इथपासून ते सगळं मांडलेलं आहे. अलीकडे प्रकाशित झालेल्या पुस्तकामध्ये माझा तो प्रदीर्घ लेख आहे. या असोसिएशनच्या संदर्भात फक्त एक दोन वाक्यात सांगतो आणि मग लेखकांच्या संदर्भात काही बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. मी ट्रेनने प्रवास करत असताना डॉक्टर आहा साळुंखे यांचं एक पुस्तक माझ्या हातात होतं, त्यांना सावलीत वाढवू नका. त्यांना सावलीत वाढवू नका पुस्तक चालता चालता खूप वेळा वाचलं. जेव्हा जेव्हा मला असं वाटते की आपण काहीतरी अधिक विचार करायला शिकलो पाहिजे, त्या त्यावेळेस मी त्यांचं ते पुस्तक पुनश्च एकदा वाचतो. माझ्या बॅगेमध्ये नेहमी असते. त्यातील एक वाक्य त्यांनी खूप सुंदर वडाच्या झाडाचं उदाहरण दिलेलं आहे. वडाचं रोपटं, सुरुवातीला तो दृष्टांत मानव पंथ महानुभाव साहित्यातील दृष्टांत आहे, तो त्यांनी मांडलेला आहे. वडाचं रोपटं सुरुवातीला शेळ्या मेंढ्याच्या खुरानंही खुरडलं जातं, परंतु त्याला योग्य खतपाणी दिली, बाजूला कुंपण घातलं, गरजेनुसार पाणी घातलं आणि एकदा जर ते वाढायला लागलं की हत्तींच्या बळांनाही वडाचं झाड प्रतिसाद देत नाही. आमची असोसिएशन आज वडाच्या रोपट्याच्या रूपात आहे. एक दिवस तिचं वडाचं जेव्हा विशाल रूपांतर होईल त्यावेळेस निश्चितच ते फार मोठं असेल, ही आशा मी या असोसिएशनच्या संदर्भात व्यक्त करतो. या ठिकाणी गोंगले सर आमचे मित्र, खूप वर्षापासून आमचा परिचय आहे, दोघेही एकाच व्यवसायात असल्यामुळे व्यावसायिक बंधू आहोत. तेही प्राथमिक शिक्षक आहेत, मीही प्राथमिक शिक्षक आहोत. PhD झालं म्हणून थोडासा डॉक्टर हा शब्द लागतो, बाकी दुसरं काही नाही. त्यांनी खूप सुंदर उदाहरण दिले. मी काल पोस्ट टाकत असताना त्यामध्ये म्हटलंय की ही आमच्या आत्मसन्मानाची लढाई आहे. का बरं हे वाक्य जबाबदारीनं वाक्य बोलतो आहे. सगळ्यांना माहिती आहे भूक नाटकाच्या संदर्भात काय प्रतिक्रिया, भूक नाटकाच्या आयडेंटिटी पुन्हा देण्याची गरज नाही. डॉक्टर खुणे साहेब या ठिकाणी आहेत. माझ्या जवळपास 4 ते 5 नाटकांमध्ये त्यांनी प्रथम प्रयोगांपासून तर 300, 400, 500 प्रयोगापर्यंत काम केलेलं आहे. भूक आहे, बडी आहे, नवी पहाट आहे, आयुष्य वेचताना अशा काही नाटकांमध्ये त्यांनी माझ्या सुरुवातीच्याही प्रयोगांमध्ये काम केलं. आणि विशेष म्हणजे भूक नाटक जेव्हा संपूर्ण झाडीपट्टीतील स्टार कलावंतांच्या समूहात होत होतं त्यावेळेस सरांनी काम केलेलं आहे. गोंगले सरांच्या त्या वाक्याशी मी सहमत आहो. लेखकाला त्याही वेळेस सन्मान नव्हता. भूक सारख्या लेखकाला वासेरा आणि देलनवाडीच्या संपूर्ण स्टार लोकांच्या समूहामध्ये बोलवल्या जात नसेल तर बाकीच्या लोकांना काय विचारणार. आणि त्यावेळेस डॉक्टर खुणे सर बोलले होते देलनवाडीच्या प्रयोगात, लेखक कुठे आहेत, लेखकाला साधं निमंत्रण नाही. माहिती होते ना, पेपरमधून माहिती होते, कुठल्या तरी वर्तमानपत्रातून, बाहेरून. मुळात मी शिक्षक आहे आणि स्वाभिमानी असल्यामुळे ना बिनबुलाय मेहमान बनायची मला सवय नाही, त्यामुळे मी दोन्ही प्रयोगात नव्हतो. पडदे ओढणाऱ्यांपासून तर प्रॉम्प्टिंग करणाऱ्यांपर्यंतचे सत्कार पाहिलेत.
पण ज्याच्या लेखणीच्या बळावर भूक प्रसिद्ध झालं आणि झाडीपट्टीतील प्रत्येक आर्टिस्टचं स्वप्न असते की आपण एकदा तरी भूकमध्ये काम करावं. जेव्हा या 400-500 प्रयोगांमध्ये मी पाहिलं, झाडीपट्टीतील प्रत्येक कलावंताला वाटते की आपण एकदा तरी भूक नाटकात काम करावं, परंतु त्या भूक नाटकाच्या लेखकालाही जिथे पाचारण केलं जात नव्हतं. म्हणून झाडीपट्टी असोसिएशन तुमच्या आमच्या आत्मसन्मानाचं प्रतीक आहे. गेल्या 2-4 वर्षात म्हणजे मी PhD करायला लागलो आणि माझं जवळपास नाट्यलेखन मी थांबविलं, कारण माझा PhDचा विषय खूप मोठा होता आणि त्यामुळे मला संदर्भ साहित्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देश पातळीवर फिरावं लागलं होतं. म्हणून मी माझं लेखन बऱ्यापैकी थांबविलं. आणि एखाद्या नाटकाने जेव्हा एक उंची गाठलेली असते तेव्हा त्या लेखकाची ती जबाबदारी असते की त्यांनी त्या पठडीतील नाटक न लिहिता त्यापेक्षा वेगळी नाटकं लिहावीत. आणि जेव्हा ती वेगळेपणा मांडण्याचा प्रयत्न केला तेव्हा अनेक निर्मात्यांचे मला फोन यायचे, सर तुमचं नाटक आम्हाला पेलावत नाही, आमचे आर्टिस्ट संवाद पाठ करत नाही, तुमचे संवाद खूप पल्लेदार आहेत, तुमचे संवाद खूप मोठे आहेत. म्हटलं काही हरकत नाही सर, पुस्तक राहू द्या, पण मी यापेक्षा आता खाली उतरू शकत नाही, कारण एक लेवल एखाद्याने गाठलेली असेल तर तो पुन्हा त्यापेक्षा खाली उतरला तर त्याच्या मर्यादा संपतात. म्हणून मग मी माझं नाट्यलेखन थांबविलं. मागच्या 2 वर्षापासून माझं शाप नाव नाटक सध्या रंगभूमीवर येत आहे. नवीन नवीन प्रेस असल्यामुळे पाहिजे त्या प्रमाणात प्रयोग होत नाहीत, तो भाग अलग. आता थोडं लेखकांसाठी, कारण वेळेची मर्यादा आहे. नाटक रंगभूमीवर जेव्हा आपण प्रयोग लिहितो तेव्हा इथे रिटेक नसते. मी TV सिरियलमध्ये काम केलेलं आहे, हिंदी आणि मराठी दोन्ही सिरियलमध्ये काम केल्यामुळे स्क्रीन कशी लिहितात, रिटेक कसे करतात ते फार जवळून पाहिलेलं आहे. शिवाय मराठी सिनेमा पण लिहिलेला आहे, पहिलं पाऊल जीवनाचं. त्यामुळे सिनेमातील संवादामध्ये एखादं वाक्य कमी जास्त झालं तर त्याला बदलता येते, परंतु नाटकांमधील एखादा संवाद जर आपण बोलता बोलता जर आपण कुठे अडलो तर आपल्या झाडीपट्टीतील प्रेक्षक सरळ बोलतात, ए बंद कर हे संवाद. आणि त्यामुळे झाडीपट्टीतील नाट्य लेखकांसाठी सांगण्याची ऑथॉरिटी मला नाही, तरी फक्त एवढंच सांगतो की जेव्हा आपण एखादा प्रवेश लिहितो तेव्हा प्रवेशात एका वेळेस त्या रंगमंचावर पात्र किती असावेत ही संकल्पना आपल्या डोक्यात असली पाहिजे. किती पात्र असले पाहिजे स्टेजवर. कारण मी काही काही नाटकं पाहिले तर एका वेळेस पूर्णचे पूर्ण कलाकार स्टेजवर येतात, पण केव्हा जेव्हा शेवटचा प्रसंग असेल, मृत्यूचा प्रसंग असेल, कुठला तरी प्रसंग असेल, एखादी लग्नाची सीन दाखवल्या जात असेल तर त्यावेळेस पूर्ण आर्टिस्ट ठीक आहे, पण ते कुठल्या प्रसंगात आहेत ते. म्हणून आर्टिस्ट किती रंगमंचावर असले पाहिजे त्याचंही भान आपलं असावं. दुसरी गोष्ट, मी एका प्रयोगात पाहिलेला आहे की मुंबईवरून आलेले आहेत आणि किचनमधून निघतात, मुंबईवरून घरी प्रवेश करत आहेत आणि किचनमधून एंट्री होते. मी त्यावेळेस दिवंगत बोरकर सरांना, कारण समवयस्क होतो आणि एका व्यवसायात असल्यामुळे थोडेसे आम्ही मित्रासारखे बोलायचे, मी बोरकर सरांना म्हटलं, सर तुम्ही मुंबईवरून आले ना, एंट्री किचनमधून कशी केली? तेव्हा त्यांनी म्हटलं, सर लिहिलंच तसं आहे, मी काय करू.
मी म्हणजे त्यावेळेस नुकताच थोडासा नाट्य लेखनाकडे थोडा थोडा वळलेलो होतो. तर या काही ज्या मायनर चुका असतात, पण या मायनर चुका नसतात, या थोड्या थोड्या लक्षात. त्यानंतर जेव्हा एखादा पात्राचा रोल संपतो आणि ते पात्र जेव्हा पुन्हा रंगभूमीवर येते तेव्हा त्याला कॉस्ट्युम चेंज करण्यासाठी मिळणाऱ्या वेळेचा सुद्धा आम्ही विचार केला पाहिजे. कॉस्ट्युम चेंज करताना त्याला मिळणारा वेळ. माझं शाप नावाचं नाटक आता रंगभूमीवर आहे. मी जेव्हा लगेच तिची एंट्री बिलकुल विदिन 2 ते 3 मिनिटामध्ये एंट्री आहे आणि 2 ते 3 मिनिटामध्ये एंट्री होत असताना तिला कॉस्ट्युम चेंज करायचा आहे, मी त्यावेळी ड्रेसचा विचार केला की तिने कोणता ड्रेस परिधान केला पाहिजे. इथपासून लेखकाचं भान असलं पाहिजे. ओले त्या अंगाने भिजलेल्या कपड्याने विजांच्या कडकडाटामध्ये ती एंट्री करते, कोणीतरी तिच्या मागे लागलेला आहे, तिला कोणीतरी मारणार आहे, जीवाच्या आकांताने पडते. एखादा दरवाजा खुला दिसते, दरवाजा खुला दिसल्याबरोबर ती त्या घरात प्रवेश करते. दरवाजाची पाटी पाहत नाही, काही पाहत नाही, फक्त रात्रीच्या मिणमिणत्या प्रकाशामध्ये तिला एक मेणबत्ती जळताना दिसते. स्वतःला वाचवण्यासाठी ती आतमध्ये प्रवेश करते, तिची एंट्री होते. एंट्री झाल्यानंतर समोर तिथे जो दुसरा आर्टिस्ट आहे तो म्हणतो की आपण फार भिजलेले आहात आणि घाबरलेले आहात, आपण आतमध्ये जावं, आतमध्ये एक गाऊन ठेवलेला आहे तो तुम्ही परिधान करा. मी गाऊन हा शब्द जाणून बुजून वापरलाय कारण तिची जी एंट्री होते ती साडीवर होते. एंट्री साडीवर होते. साडीवरून एंट्री केल्यानंतर तिला काही क्षणामध्ये जेव्हा तिला बाहेर येते, कारण जो तिला मारणारा व्यक्ती एंट्री करतो आणि तो लगेच वापस निघून जातो, त्यानंतर ती बाहेर येते, बाहेर जायला वळते, तेव्हा यांनी म्हटलेलं असतं की आतमध्ये गाऊन ठेवलेला आहे, आपण फार भिजलेले आहात, थोडे केस पुसा आणि आतमध्ये असलेला गाऊन परिधान करा. मी गाऊन हा शब्द यासाठी म्हटलं की तिने साडीवर जरी तो टाकला तरीही ते चालते. कॉस्ट्युम चेंज करतानाही इतक्या बारीक सारीक गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. दुसरी गोष्ट, वय दाखवत असताना आणि वेळ दाखवत असताना तो काळ बदललेला असला पाहिजे. वय दाखवत असताना आणि काळ बदललेला याही गोष्टीचा आम्ही थोडंसं भान ठेवावं. त्यानंतर ज्या समाजात आम्ही वावरतो, लेखकांनी सजग असलं पाहिजे, सजग असलं पाहिजे, सतत प्रहरी असलं पाहिजे. समाजामध्ये जे दिसते ते चित्रण आम्ही डोळ्यामध्ये, आमचं चक्षु नेत्र फार ग्रास्पिंग म्हणजे आपण जे स्वीकारलं पाहिजे. मी माझ्या 2 नाटकात 2 वेगवेगळे प्रवेश मांडले. मी प्रत्यक्षात माझ्या शाळेतले अनुभव मांडले. मी माझे जेवढे कॅरेक्टर शिक्षक पेशात असल्यामुळे मला पात्र निवड करत असताना फार सोपं जाते. मी ज्या वर्गाचा वर्ग शिक्षक असतो त्या वर्गाच्या हजेरीमधले कॅरेक्टर्स पाहतो, तिथे 7-10 जे काही कॅरेक्टर्स मला निवडायचे असते त्या हजेरीमधीलच बहुतेक माझे पात्र माझ्या नाटकांमध्ये असतात. मी ज्या वर्षी ज्या वर्गाला शिकवलं त्या वर्षीचे पात्र माझ्या नाटकांमध्ये असतात.
दोन, लेखक हा अनुभवातून काही शिकत जात असतो. मी त्यातील एक दोन अनुभव सांगतो आणि थांबतो. एक अनुभव असा आहे की मी शाळेचा मुख्याध्यापक होतो. माझ्याकडे एक सरळ पारला असताना गोपाळ जमात आहे तिथे आणि ते शाळेमध्ये कधीच येत नाही. बिना पिता तर त्यांची हिंमतच होत नाही शाळेत एंट्री करायची, कारण आयुष्यभर गावकोसा बाहेर असणारा हा वर्ग शाळेमध्ये प्रवेश करताना हिचकिचाहट करतो. तर मी दिसलो आणि ते आले आतमध्ये. दरवाजात तर आले, पण दरवाजातून आतमध्ये येत असताना बघा, एखादा प्रसंग नाटकांमध्ये आपण कशा पद्धतीने वेगळेपणाने मांडू शकतो. आतमध्ये आले, काही बोलायचं होतं, खूप पिऊन होते, कारण ते पिल्याशिवाय बोलत नाहीत, हिंमत करत नाही. ते म्हणाले, सर माझं काही चुकलं का? मार माझ्या गालावर. म्हटलं काही चुकलं नाही, तुम्ही जाऊ शकता. माझं काही चुकलं का? मार माझ्या गालावर. असं जवळपास 7-8 वेळा म्हटलं. 7-8 वेळा म्हटलं, मलाही हसू आवरेना. मी म्हटलं, गणपतराव तुम्ही आता बाहेर जा, उद्याला भेटू आपण, नाहीतर एक काम करतो, माझी शाळा सुटल्यानंतर मग मीच येतो. हा प्रसंग मी बळी नाटकात मांडला. बळी नाटकात, आणि बळी नाटकात की आत्माराम सर हा रोल करत होते आणि ते प्रत्येक वेळेस म्हणायचे, माझं काही चुकलं का? मार माझ्या गालावर. माझं काही चुकलं का? मार माझ्या गालावर. आणि डोंगरे सर त्यांचा सपोर्ट रोल करायचे आणि डोंगरे सरांना म्हणजे तिथलं जे काही कॅरेक्टर आहे त्यांनी खरोखरच त्याच्या गालावर मारली. गालावर मारल्याबरोबर ते की आत्माराम सर असे गर्न फिरले. मी मारायला सांगितलं, तू सणकवूनच दिलास. कॅरेक्टर असे समाजातून जन्माला येतात, फक्त आपल्याला ते निवडता आले पाहिजे. माझ्या भूक नाटकामध्ये एक डायलॉग आहे, म्हणजे बाळ फ्रीजमध्ये आलं म्हणायचं. मी त्यावेळेस नोकरीला लागायचं होतं, माझ्या मित्राचं लग्न झालं होतं आणि मी चंद्रपूरला असताना सहज आम्ही रस्त्याने जात होतो. त्यावेळेस तो म्हणाला, अरे प्रेमा, तुला एक आनंदाची वार्ता सांगायची आहे. म्हटलं सांग. आपलं बाळ फ्रीजमध्ये आलं. मला तेव्हा समजलं नाही आपलं बाळ फ्रीजमध्ये, कारण फ्रीज तर पाहिलीच नव्हती, फ्रीज पाहिलीच नव्हती. म्हटलं आपलं बाळ फ्रीजमध्ये आलं, मला नाही समजलं रे. अरे तुझी वहिनी प्रेग्नंट आहे. अच्छा, तर हे डायलॉग मी भूक नाटकामध्ये घातली. आर्टिस्टने कुठले डायलॉग कुठल्या नाटकात म्हणावे त्याचंही भान असलं पाहिजे. हे डायलॉग संदेशनी माझ्या घराच्या समोर एक नाटक झालं, कोणतं नाटक मला आठवत नाही, त्या नाटकामध्ये संदेशने ही डायलॉग मारली. मी समोरच बसला होतो, संदेशला म्हणालो, संदेश अरे ही एवढी प्रसिद्ध डायलॉग आहे भूक नाटकाची, भूक नाटकाचा लेखक समोर बसलेला आहे, अरे डायलॉग वापर ना, परंतु कुठे वापरायचं याचं तर भान ठेव. डायलॉग वापराव्यात नाही अशातलं नाही, पण जेव्हा एखाद्या नाटकाची डायलॉग प्रसिद्ध होते तेव्हा ती डायलॉग वापरत असताना कलाकारांनी त्याचं भान ठेवलं पाहिजे की ती डायलॉग आपण कुठे वापरायची. कारण काही काही संवाद हे अजरामर होऊन जातात, काही काही संवाद त्याचा एक ब्रँड बनून जातात. तर म्हणून नाट्य लेखन करत असताना आमच्या आर्टिस्टनी भाषेचाही स्तर जपला पाहिजे. नाट्य लेखन करत असताना त्या संहितेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कॅरेक्टर्स असतात. एखादा वेल एज्युकेटेड कॅरेक्टर आहे, जसं समजा तो सुप्रीम कोर्टामध्ये काम करणारा वकील असेल, त्याची भाषा कशी असेल?
एखादा व्यावसायिक डॉक्टर आहे त्याची भाषा कशी असेल, त्यासाठी त्या डॉक्टरांचं एज्युकेशन, त्याची भाषा ही आपण जपली पाहिजे. त्या कॅरेक्टरला तेव्हा न्याय मिळते जेव्हा त्याची भाषा आपण जपत असतो. आणि म्हणून निव्वळ झाडी बोली आणि झाडीपट्टी असा विचार न करता आपण त्या संहितेतील जे कॅरेक्टर मांडणार आहोत ते कॅरेक्टर कसे आहेत. नवी पहाट या नाटकामध्ये मी न्यूरोसर्जनचा कॅरेक्टर मांडलेला आहे. न्यूरोसर्जनचं कॅरेक्टर मांडत असताना मला त्या न्यूरोसर्जनला ऍक्च्युअली तो न्यूरोसर्जन कुठल्या डिग्र्या घेऊन बनतो त्याचा पहिल्यांदा अभ्यास करावा लागला. माझ्या न्यायनामामध्ये मी जेव्हा कोर्ट सीन मांडली त्या कोर्ट सीनच्या संदर्भात मी कोर्टाचा अधिक अभ्यास केला होता. एवढंच सांगतो मित्रांनो, आपण सगळे जाणकार लेखक आहात. सगळ्यांनी फक्त झाडीपट्टीमध्ये आता तोच तो मला गोंगले सरांनी ते सांगितलं होतं की सर झाडीपट्टीमध्ये आता स्थिरता आलेली आहे, बहुतेक सगळी नाटकं एका पठडीतील आहेत. बदलण्याची तयारी आपण केली पाहिजे. लेखक बदलला तर झाडीपट्टी बदलते, हे भूक नाटकाने दाखवून दिले आहे. भूक नाटक मी 1.5 वर्ष संपूर्ण झाडीपट्टी रंगभूमीमध्ये फिरलं. सगळेजण म्हणायचे, भारत प्रेस, महाराष्ट्र प्रेस, सगळ्या प्रेस म्हणायचे सर भूक टायटल चालू शकत नाही, तुम्ही शीर्षक बदला. सर मी नवीन होतो, या नाट्यक्षेत्रात नवीन होतो, पण शिक्षकी पेशात असल्यामुळे मला त्याची म्हणजे नाटकाच्याच भरोशावर जगावं असं त्यावेळेस माझं काही हे नव्हतं, पण म्हटलं विचार आहे, मांडला पाहिजे. सगळ्या प्रेस फिरून वापस आलेलं नाटक, सगळ्यांनी नाकारलेलं नाटक ज्यावेळेस रंगभूमीवर आलं, parshuram khune साहेब त्यावेळेस पहिला प्रयोग करत असताना जुनी वडसामध्ये असं म्हणतात, म्हणजे मी बाकीच्या कलाकारांकडून ऐकलं, डॉक्टर खुणे साहेब कधीच कुठल्याच नाटकात रडले नाही. भूक नाटकाने त्यांना आयुष्यात पहिल्यांदा रडवलं. हा माझा फार मोठा त्यावेळेचा विजय होता. समाज बदलू शकते, रंगभूमी बदलू शकते, त्या रंगभूमीला बदलण्याची ताकद, समाजाला बदलण्याची ताकद ही लेखकांमध्ये असते. समाजाला काय द्यायचं हे लेखकांनी एकदा ठरवलं की लेखक त्या पद्धतीने चालले पाहिजे, एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. प्रत्येकाने नाविन्यपूर्ण लेखन करावं, लेखन करण्यासाठी अपडेट व्हावं, सातत्याने नवनवीन गोष्टीचा अभ्यास करावा, समाजाचं चित्रण करावं, विविध कथा, कथन, नाट्य पुस्तके, विविध लेखकांची पुस्तके आपण वाचावीत, एवढंच या ठिकाणी बोलतो. मी हे सगळं लेखन करत असताना मित्रांनो हवेत बोलत नाही. माझी स्वतःची नाही म्हणाल तरी जवळपास 10 बाय 10ची खोली पूर्ण पुस्तकांनी भरून आहे. मी स्वतः पुस्तकं विकत घेत असतो. आज 1.5 ते 2 ते 3 लाख रुपयाची माझी पर्सनल व्यक्तिशः माझी लायब्ररी आहे. म्हणून वेगवेगळे संवाद, वेगवेगळ्या पद्धतीचं लेखन, माझं एक पुस्तक प्रकाशित झाले आहे, समता सैनिक दलाच्या आंबेडकरवादी चळवळीतील योगदान, जवळपास 500 पानाचा माझा तो PhDचा प्रबंध आहे जो मी पुस्तक रूपाने प्रकाशित केलेला आहे. आपल्या सगळ्यांशी संवाद साधत असताना आनंद झाला. आपण सगळ्यांनी मला झेलत ऐकलत म्हणून आपणा सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि बदलत्या काळात, बदलत्या प्रवाहात आपणही सामील व्हावं असा सर्वांना आशावादही देतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.